नमस्कार मित्रांनो, मी Sarjerav vitthal Shelke, चव्हाणवाडी. मी माझ्या शेतीमध्ये झेंडू हे पीक लावलेलं आहे आणि झेंडूसाठी मी ठरवलं आहे की आपल्याला बऱ्यापैकी जैविक पद्धतीने करायचे आणि तुम्ही आता बघू शकता झेंडू कसा आहे ते, कारण मी याच्यावर एक सेंद्रिय पद्धतीचा प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग असा आहे की मी काही आपल्या गावरान कोंबडीचे अंडे घेतलेले आहेत आणि ते अंडे फोडून एका बरणीमध्ये घेतलेले आहेत आणि ते मस्त ढवळून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी ताक मिक्स केले मित्रांनो. याचं सर्व मिश्रण करून मी चांगलं घेतलेलं आहे आणि हे कसं वापरायचे, काय वापरायचे हे मी तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की बाबा हे कसं असतंय ते. आणि याचा रिझल्ट जर पाहिला तुम्ही मित्रांनो तर कसा आहे ते मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे आता. ताक आणि अंडी छोट गोष्ट साधीच आहे. आता बघू शकता तुम्ही एक चार ते पाच दिवसानंतरचा आपल्या झेंडूवरचा रिझल्ट मी तुम्हाला आधी दाखवलंय आणि आता त्याच लाईन मधला झेंडू दाखवलाय. आधी ची दाखवलेली तिचे आणि आता रिझल्टची तिची. बघू शकता त्याचे फुटवे वगैरे कसे आहेत ते. धन्यवाद मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कसं आहे ते.